yawal तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या आदिवासी अतिदुर्गम बारीपाडा या वस्तीवर महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन व रावेरचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे तसेच डॉक्टर केतकी पाटील सह मान्यवरांनी भेटी दिल्या आणि आदिवासी बांधवांसोबत दिवाळी साजरी केली. त्यांच्या अडीअडचणी देखील त्यांनी जाणून घेतल्या. तसेच या बारीपाडा लगतच्या गावांना दत्तक घेण्याची घोषणा देखील मंत्री गिरीश महाजन यांनी केल्या व मोठ्या उत्साहात आदिवासी बांधवांसोबत दीपावली उत्सव साजरा केला. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal तालुक्यात सातपुड्याच्या पायथ्याशी अतिदुर्गम आदिवासी पाडा बारीपाडा आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन, रावेरचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे, डॉक्टर केतकी पाटील, बाजार समितीचे माजी सभापती हर्षल पाटील, yawalचे डॉक्टर कुंदन फेगडे सह मान्यवरांनी भेटी दिल्या आणि आदिवासी बांधवांसोबत तेथेच त्यांच्या पाड्यावर दीपोत्सव साजरा केला. या भेटीदरम्यान मंत्री गिरीश महाजन व आमदार अमोल जावळे यांनी आदिवासी बांधवांच्या घरात जाऊन त्यांच्या हातच्या पारंपरिक ठेचा भाकरीचा स्वाद देखील घेतला. ग्रामीण चुलीवर शिजवलेली भाकर आणि ठेचा खाताना आदिवासी संस्कृती एकरूप होऊन हीच खरी आपली आपुलकीची दिवाळी आहे असे त्यांनी सांगितले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत विकासाची किरण पोहोचवण्याचे कार्य सुरू आहे. याच माध्यमातून हा उपक्रम आपण घेत आहोत. आदिवासींच्या अडीअडचणी त्यांच्यापर्यंत पोहोचून आपण जाणून घेत आहोत असे प्रसंगी मंत्री महाजन यांनी सांगितले. गोर गरीब आदिवासी बांधवांना प्रधानमंत्री आवास योजना, उज्ज्वला योजना, जलजीवन मिशन, मुख्यमंत्री सौर कृषी योजना, जलयुक्त शिवार अभियानाची माहिती त्यांनी दिली. या प्रसंगी जामनेरच्या माजी नगराध्यक्षा साधनाताई महाजन, भाजपा महिला आघाडी पदाधिकारी डॉक्टर केतकीताई पाटील, जिल्हा परिषदचे माजी सदस्य नंदुभाऊ महाजन, बाजार समितीचे माजी सभापती हिरालाल चौधरी, विलास चौधरी, अरविंद देशमुख, उमेश फेगडे तसेच बशीर परमान तळवी सह मान्यवरांची या प्रसंगी उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात आदिवासी पाड्यावर भाजपाच्या मंत्री, आमदार व पदाधिकाऱ्यांनी दीपोत्सव साजरा केला.
yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळे प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.
आता भाऊचं स्वागत जलसंपदा मंत्री म्हणून पावसाने स्वागत झालेलं आहे, त्याच्यामुळे एक आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी नेहमीप्रमाणे भाऊ मंत्री झाले तेव्हापासून तर आजपर्यंत जी परंपरा आहे भाऊंची की दिवाळी ही नेहमी त्या ठिकाणी आदिवासी वस्तीवर किंवा तांड्यावर जाऊन भाऊ करतात. मला आठवतं मागच्या दोन वर्षापूर्वी भाऊ आपण उस्मानीला मुक्कामी होतो आणि मागच्या वर्षी रावेर तालुक्यात कार्यक्रम.
तसं आज तसं आज या ठिकाणी आज या ठिकाणी आपल्या आसराबारी या वस्तीवर आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे मंत्री आणि आपल्या सर्वांचं या जिल्ह्यातील एक श्रद्धास्थान आणि आपल्या सर्वांना प्रेरणा देणारा असं नेतृत्व आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि त्यांच्या सुविद्य पत्नी ज्या जामनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आहेत आणि येणाऱ्या काळातही ताईंना सर्वांच्या शुभेच्छा आहेत. त्यासोबत आलेले आपल्या रावेर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तर या ठिकाणी उपस्थित छोटू भाऊ, या ठिकाणी रावेरून उपस्थित सोनवणे, विलास भाऊ चौधरी, उमेश भाऊ खैरे, राजनजी लासूरकर.
हॅलो
नाही तुम्ही वस्ती वेगळा.
हॅलो हॅलो
स्वागत करावं. मुकेश भाऊ, दिदास भाऊ,
मी काय फिश होता एक पीस पाकिट घ्या.
गिरीश भाऊ महाजन आणि या तालुक्याचे लोकप्रिय आमदार अमोलदादा, सालाबादाप्रमाणे भाऊ हे आदिवासींचे कैवारी म्हटलं तरी जसं त्यांना म्हणतात की संकटमोचन, तसं भाऊ हे आदिवासींचे संकटमोचन सुद्धा आहेत. कारण दरवर्षी ही जी दिवाळी असते, हा दिवाळीचा सण त्या आदिवासी बांधवांमध्ये, आदिवासी भगिनीमध्ये या ठिकाणी दरवर्षी साजरा करतात. म्हणजे खरे आदिवासी कोणाला म्हणायचं असेल तर गिरीश दादा महाजन यांना म्हणावं, असा विनंती आपल्या सर्वांना करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या बाजार समितीचे माजी सभापती आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष हिरालाल भाऊ आपल्याशी
महाराष्ट्राचे नेते माननीय गिरीश भाऊ, त्यांच्या सुविद्य पत्नी मान्यताई, या रावेर विधानसभेचे सन्माननीय आमदार माननीय अमोलभाऊ जावळे आणि खास करून आज या दिवाळीच्या शुभप्रसंगी उपस्थित सर्व या तालुक्यातील परिसरातील सर्व बंधू भगिनींनो, खरं आपण सर्वांच्या वतीने भाऊला शुभेच्छा असे दिल्या पाहिजे. आपण बघितलं असेल की नजीकच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली. गिरीश भाऊ भाऊंना मी बऱ्याच दिवसापासून संबंध आहे. आपण बघितलं असेल आदिवासीच्या दुर्गम भागामध्ये आपल्या आदिवासी बांधवाशी हितगुज करण्याची दिवाळी असेल, होळी असेल, त्या प्रत्येक कार्यक्रमाला भाऊ वेगवेगळा भाग बदलून या ठिकाणी येत असतात. भाऊ या आसराबारी या ठिकाणी मी चार पाच वर्षे या भागात शेती केली होती. या सर्व मंडळी माझे खूप जवळचे संबंध, देवीदास भाऊ असेल, या ठिकाणी मुकेश भाऊ असतील, बारला भाऊ असतील, सर्व ही खूप मेहनती मंडळी भाऊ. यांचं म्हणजे खरं हे खरं हिंदुत्ववादी आणि आपल्या पक्षावर प्रेम करणारी मंडळी सर्व आहे. यांना एकच माहिती आहे, फक्त तुम्ही उमेदवार कोणताही द्या, फक्त कमळवर शिक्का मारतात. आणि म्हणून भाऊ आज तुम्ही या ठिकाणी आलात, त्या मंडळींना खूप मनापासून आनंद आहे. आणि मी जास्त बोलणार नाही, भाऊला या ठिकाणी बोलायचं आहे, लवकर इथून जायचं आहे, बरेच कार्यक्रम भाऊ व्यस्त असतात. आणि म्हणून सर्वांच्या वतीने तुम्हाला आदिवासी बांधवांना या ठिकाणी दिवाळीची शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
कारण या धरणाच्या मध्ये आतमध्ये फॉरेस्टची सर्व ऍक्टिव्हिटी आहे आणि इथे खाली गट नंबर शेती चालू होते, त्याच्यामधला हा.
घरकुलचा जो विषय आहे तो पूर्ण पहाड पहाड जे लागून आहे आदिवासी पाडे, प्रत्येक पाड्याला ती समस्या मोठी आहे. तिथे गावठाणची जागा जरी डांबुर्णी असेल, आसराबारी असेल, गायरान असेल, हा प्रत्येक पाड्यावरती आदिवासी प्रत्येक पाड्यामध्ये आजही आठ नंबरचे उतारा नाही, त्यांना घरकुल सुद्धा मिळत नाही. दुसरा विषय म्हणजे आम्हाला कास्ट सर्टिफिकेटची सुद्धा अडचण येते. भाऊ तुम्हाला आज वाटतं की आम्ही आदिवासी पाड्यामध्ये आपण दिवाळी साजरा करतो, भाऊ आम्ही आज आदिवासी दिसतो पण डॉक्युमेंट दिसत नाही. भाऊ आज आम्हाला कास्ट कास्ट व्हॅलिडिटीसाठी आम्हाला एकोणावीस ते पन्नासचा पुरावा मागतात. आज जामण्या गाडऱ्यामध्ये वन विभागचा पुरावा आमच्याकडे एकोणावीस ते पन्नासचा आहे, तरी तो पुरावा फेटाळला जाता आणि आमच्याकडे शाळेचे लिहून तुमच्या आजोबा पंजोबा जर शिकत असेल, त्यांचे जर लिहून मागत असेल तर साहेब आम्ही कुठेतरी या अडचणीमध्ये खूप गुंतलेलो आहे. आमची एकच विनंती आहे की आज तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचले ही आनंदाची गोष्ट आहे, कारण आजपर्यंत आम्हा आमच्या समाजाचा फक्त मतदार मतदार म्हणून वापर केला जातं, पण त्यांना कुठे अधिकार मिळला जात नाही. म्हणून साहेब अमोलदादा आम्हाला हेच विनंती आहे की कुठेतरी आमच्या समाजाचं जर अडचण असेल तर तुम्ही ते धुळे समितीशी हे करून बैठक घेऊन कुठेतरी मार्ग निघाला तर आदिवासीचा कुठेतरी विकास होणार, हेच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदिवासी लोकांसोबत जोडलेला आहे. तर मी पाचशे रेशन कार्ड वरती धरणावरती बनवून दिले, त्यांना सर्वांना मी रेशन चालू करून दिलं. राहिले प्रश्न आहे की तिथं ट्यूबवेलचं बी काम केलं आणि पंधराशे लोक आज रोजी त्या ठिकाणी पाणी पित आहे. मी भुकेला जाण्या राहून मी माझ्या जीवाचं रान करून या लोकांना.